चंद्रपुरात भाजपमध्ये मुनगंटीवार आणि जोरगेवार यांच्यात सुरू असलेल्या वादंगावर बोलताना वडेट्टीवार म्हणाले की त्यांचे भांडण सोडवायला मी त्यांच्या शेजारी नाही. त्यांचे घर जातीयवादाचे आणि धर्मांध आहे. आम्ही धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी घरात राहतो, त्यामुळे त्यांच्या भांडणाशी आम्हाला काही घेणेदेणे नाही.
असे की अं, दुसऱ्याच्या घरातलं भांडण अं, शेजारी म्हणून असतो तर मी सोडवलं असतं, पण मी सध्या शेजारी त्यांचा नाही आहे. त्यामुळे अं, शेजारी म्हणजे त्यांच्या घटक पक्षातील एखादा सहकारी असता, त्याला शेजारी म्हणता येईल. मी त्यांच्या घरापासून खूप लांब आहे, म्हणजेच त्यांच्या विचारापासून मी लांब आहे. त्यामुळे त्या घरातील दोघा वारांच्या भांडणात तिसऱ्याचं घर, ते घर धर्मांध आणि जातीय शक्तीचं आहे त्या दोन वाराचं, आणि माझं घर हे सेक्युलर आणि अं, पुरोगामी विचाराचा विचाराचं माझं घर आहे. त्यामुळे मी त्या भांडखोर घरामध्ये डोकावून पाहायचा मला अधिकार नाही, असं माझं मत आहे.